नमस्कार, sasu suneच्या lifestyleमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण चाललेलो आहोत जुन्नर तालुक्यातील चावंड हा किल्ला पाहण्यासाठी. तर याचं परंपरागत नाव जे आहे ते आहे चावंड. त्याच्यानंतर यादवकालीन नाव याला चामुंडगिरी म्हणून सुद्धा ओळखतात. त्याच्यानंतर बहमनी साम्राज्यातील याचं नाव आहे चावंड किंवा चुंडगड. त्याच्यानंतर हा किल्ला निजामशाही आमदानातील लोकांकडे गेला तर त्याला जोंड असं म्हणतात. आणि जेव्हा हा शिवाजी महाराजांकडे आला तर तेव्हा त्यांनी चावंड या किल्ल्याचं नाव प्रसन्नगड असं केलं आणि पेशवेकालीन नाव याचं हे आहे किल्ले चावंड. तर हा चावंड किल्ला जो आहे त्याच्याबद्दल एक आपल्याला श्लोक पाहाय पाहायला भेटतो. चाव चामुंडा अपभ्रंशे चावंड, जयावरी सप्तकुंड, गिरी ते खोदुनी अश्मखंड, प्रसन्नगडा मार्ग निर्मिला. ते तुम्हाला आता थोड्या वेळाने पाहायलाच भेटेल की याचा अर्थ काय होतं. जयावरी सप्तकुंड म्हणजे सप्तकुंड कोणते आहेत त्याच्यावरती, चामुंडा म्हणजे काय, किंवा त्याचा अपभ्रंश करून चावंड असं झालेलं आहे. तर आपण आज चाललेलो आहोत चावंड किल्ल्याकडे. मी तुम्हाला पूर्ण रस्ता दाखवलेला आहे चावंड किल्ल्याकडे जाण्याकडे. इथे सुरुवातीला चावंड किल्ल्याची माहिती दिलेली आहे, वन विभागाचा बोर्ड आहे. इथून या दगडी पायऱ्या चालू होतात. पूर्ण माहिती दिलेली आहे, सर्व इथली वाचून घ्यायची. याचा इतिहास काय आहे या किल्ल्याचा ते इथला वाचून घेतला आणि गड चढायला सुरुवात केली. दगडी पायऱ्या होत्या. अर हा गड गिरिदुर्ग प्रकारातला येतो, अतिशय अवघडही नाही, मध्यम प्रकारचा आहे. थोड्याशा दगडाच्या पायऱ्या आहेत, थोडंसं कातळ कोरीव पायऱ्या आहेत आणि थोडंसं दगडांच्या वाटेमधून जावं लागतं तुम्हाला. ऊन खूप असल्यामुळे काही दिसतं की नाही याचा मी प्रयत्न करत होते. तुम्हाला काय काय दाखवता येईल मला हे सगळं मी या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून घेतलेलं आहे. खूप छान असा निसर्ग दिसतोय, छान छान रानफुलं आहेत याच्यामध्ये, तुम्ही पाहू शकता. हा किल्ला पावसाळ्यात किती छान दिसत असेल, पण काय होतं, घसरडा रस्ता असतो, दगडांना शेवाळ आलेलं असतं, त्याच्यामुळे ट्रेकिंग करता येत नाही. तर तुम्ही वर्षभरात या किल्ल्याकडे कधीही जाऊ शकता. हा किल्ला तुम्हाला कधीच नाराज करणार नाही. पाहू शकता ह्या दगडांच्या पायऱ्या आणि या आहेत कोरीव अशा दगडातील कातळ कोरीव पायऱ्या. ही चार वर्षाची चिमुरडी एकटी किल्ला चढली होती आणि उतरताना सुद्धा एकटी उतरते. फक्त तिने तिच्या बाबांचा हात धरलेला आहे सपोर्टला. आणि या पायऱ्यांवरून जाताना दोघे जण जाऊ शकत नाही, एका वेळी एकच जण जाऊ शकतो, म्हणून त्यांना खाली येऊपर्यंत आम्ही इथे थोडा वेळ थांबलेलो. ती कशा प्रकारे उतरते तुम्ही बघताय, अजिबात तिला कसलीच भीती वाटत नाहीये. ती उलट तिच्या बाबांना हात सोडा बोलत होती. ते खाली आल्याच्या नंतर आम्ही वरती जायला सुरुवात केली. हळूहळू एक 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 वरती जात होतो. पूर्ण असा दगडातून रस्ता आहे वरती जाण्यासाठी.
वाटेतच अडकलेली एक तोफ आहे रस्त्यामध्ये. थोडंसं पुढं गेल्यावरती हे दगडाचा रस्ता दिसतोय तुम्हाला. मध्यम प्रकारची ट्रे ट्रेकिंग आहे ही. तिन्ही प्रकारचा तुम्हाला रस्ता पाहायला भेटतोय. थोडंसं पुढं गेल्यावरती अजून मोठ्या दगडाच्या पायऱ्या पाहायला भेटत आहे. अशा प्रकारे आपण वरती गडावरती पोहोचलेलो आहोत. पाहू शकताय तुम्ही गडाच्या मुख्य दरवाजापाशी हे असं बांधकाम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. पूर्ण दगडी बांधकाम आहे. मुख्य दरवाजावरती गणपती आहे आणि जेव्हा तुम्ही पायऱ्यावरती करून जातात तेव्हा पायऱ्यांच्या समोर सुद्धा एक गणपतीची दगडी मूर्ती आहे, इथे तुम्हाला पाहायला भेटतीये. खूप उंचीवरती असल्यामुळे एवढी ओळखू येत नाही. त्याच्यानंतर दरवाजाच्या आतमध्ये एक सुरक्षा म्हणून हे दोन्ही साईडला तुम्हाला दिसतंय, ते लाकडी ओंडका किंवा लोखंडी ओंडका, गज वगैरे जे काय आहे त्याने दरवाजा सुरक्षित केला जायचा. जेव्हा गडावरती पाणी यायचं तर ते दरवाजाच्या खाली काढून दिलं जायचं. एक दहा एक पायऱ्या आल्याच्या नंतर एक दोन रस्ते दिसत आहेत तुम्हाला दोन्ही साईडला जाणारे. हे आहे गडाच्या दरवाजावरती असणारे तोफगोळा फेकण्यासाठीची जागा तुम्ही बोलताय ती. थोडंसं पुढे चालून आल्यावरती इथे एक तोफ दिसतीये तुम्हाला. तोफ गाडा सुरक्षित अशी ठेवलेली आहे ती. थोडंसं पुढून पुढे चालत आलं की लगेच तुम्हाला दिसेल ती. त्याच्यानंतर सदर आहे इथे. सदरच्या दोन्ही साईडला हे असे पाण्याचे टाकी दिसतीये छोटी. कोणी लोक याला उखळ पण बोलतात, कोणी पाण्याची टाकी सुद्धा बोलतात. इथे दोन्ही बाजूला दोन दिसताय तुम्हाला. थोडंसं पुढे आता जीर्ण होत चाललेल्या त्या भिंती दिसताय. त्याच्यानंतर ह्या अशा पाऊल वाटेने आम्ही थोडंसं पुढे गेलो. इथे वाडा गवत खूप वाढलेलं असल्यामुळे इतकं काही ओळखू येत नव्हतं, पण प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावलेले आहेत. दगडाचं बांधकाम आहे त्याच्यामुळे ओळखू येते तुम्हाला. रस्ता सुद्धा काही ठिकाणी दगडाचा आहे ज्याच्यावरून तुम्ही व्यवस्थित चालू शकता. प्रत्येक ठिकाणी बोर्ड वाचूनच गेलो. इथे पाण्याचे टाके आहे. प्रत्येक गडावरती खूप सात ते आठ पाण्याच्या टाक्या असतील, कदाचित त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा असतील. प्रत्येक पाण्याच्या टाक्यामध्ये पाणी भरलेलं आहे.
या अशा रस्त्याने आम्ही फिरत होतो, अजून काय आहे का पाहायला ते पाहत होतो. गडावरती प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावलेले होते कुठे काय आहे. इथे गडावरचं पौराणिक शौचालय आहे जे की गडाच्या एका बाजूला आहे, थोडंसं लांब चालून जावं लागतं तुम्हाला. गडावरती जाताना अगोदरच थोडीशी माहिती घ्या, आपल्याला काय काय पाहायचं आहे तिथे. मग नंतर ही आम्ही पुष्करणी पाहिली. इथे एक शिवलिंग आहे, महादेवाचं मंदिर आहे, खूप अवशेष पडलेले आहेत. तोफ आहे इथे, मंदिराचं जे बांधकाम आहे ते तुम्हाला इथे पाहायला भेटतंय. मोडलेले खांब आहेत, प्रत्येक गोष्टीचं शिखर वगैरे जे काही आहे त्याचे अवशेष आहे. नंदी पाहायला भेटतोय तुम्हाला, नंदीसुद्धा तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. शिवलिंग आहे. खूप छान अशा प्रकारचं याच्यावरती नक्षीकाम केलेलं आहे. सुंदर रेखीव आणि नाजूक असं नक्षीकाम आहे हे दगडावरचं. खूप खूप छान कोरलेलं आहे हे, पाहू शकताय तुम्ही. ही पिंड आहे शिवलिंग, पाहताय तुम्ही. तुम्ही जेव्हा पुष्करणी प्रत्येक पाण्याचं टाकं हे वेगवेगळं आहे, त्याच्यामुळे फक्त पाण्याचं टाकं आहे म्हणून पुढे जाऊ नका, तिथे काय आहे हे नक्की पहा. ही आहे पुष्करणी, समोरून पायऱ्या दिसताय, एक आंघोळीचं स्नान वगैरे म्हणू शकता तुम्ही. आणि तिथून लगेच मंदिराला दर्शन घेण्याची त्या काळची ही सुविधा असणार आहे त्यांची. इथे छोट्या छोट्या कपारी केलेल्या आहेत, त्या कपारींमध्ये मूर्ती आहे, गणपतीची मूर्ती दिसते तुम्हाला, महादेवाची पिंड आहे याच्यामध्ये, आणि अजून खूप काही असे अवशेष आहेत ते त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. नंतर तिथून पुढे आम्ही सप्तमातृकाकडे निघालो. सप्तमातृका म्हणजे ब्राह्मी, महेश्वरी, कौमारी, वैष्णवी, वाराही, इंद्राणी आणि चामुंडा या सात म्हणजे सात टा सात टाकी जे आहे आपण पाण्याच्या टाक्या, त्या टाक्यांचा समूह आहे. तर तर थोडे पुढे आल्यावरती आम्हाला कळलं की लेणी समूहसुद्धा आहे. मग आम्ही अगोदर लेणी समूह पाहण्याचं ठरवलं. तर तुम्ही बघताय किती छान देखावा दिसतोय तुम्हाला इथून. नंतर थोडंसं पुढे फोटो वगैरे काढले आणि लेण्यांकडे आलो. बुद्धकालीन लेणी आहे ही, यादवकालीन टाके आहेत, म्हणजे सगळ्याच या गोष्टींचा इतिहास लाभलेला आहे याला. अंधारात काही दिसत नव्हतं तरी खूप बारीक लाईट लावून पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे.
गडावरती आलेलो आहोत म्हणल्यावरती सगळ्या गोष्टी ह्या पाहून झाल्याच पाहिजेत. परत असं वाटायला नको की अरे आपल्याकडून हे पाहायचं राहिलं, अरे आपल्याकडून ते पाहायचं राहिलं. म्हणून आम्ही आम्हाला जेवढे काही पाहायला भेटेल आम्ही ते सगळं पाहत होतो, माहिती शोधत होतो की अजून गडावरती आपल्याला काय पाहायला भेटतंय, याचा इतिहास काय, हे काय आहे, ते काय आहे. तुम्हाला कोणाला अजून जर या गडाबद्दल काही माहिती असेल किंवा आमच्याकडून जर काही पाहायचं राहिलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. नंतर आपण आलेलो आहोत सप्तमातृका, म्हणजे ज्या सात पाण्याच्या टाक्या दिसत आहेत तुम्हाला तिथे. सप्तमातृकामध्ये बाराही महिने आणि चोवीस तास पाणी असतं. इथले पाणी कधीच आटत नाही, म्हणून कदाचित नावातच मातृका असं आहे. खूप छान वाटलं इथे येऊन, खूप छान. कदाचित मला फोटोमध्ये इतकं छान कॅप्चर करता सुद्धा आलेलं नसेल, एवढं छान तिथे प्रत्यक्ष तुम्ही अनुभवू शकता. अजून थोडंसं जवळून पाहण्याचा प्रयत्न केला. जर आत्ताच एवढं सुंदर दिसतंय आपल्याला, म्हणजे खरंच तुम्ही विचार करा ना, त्या काळात किती छान वाटत असेल, किती प्रसन्न वाटत असेल लोकांना. थोडेसे व्हिडिओ वगैरे काढले. तर हा पाण्याला येण्यासाठी जो रस्ता दिसतो तुम्हाला, पायऱ्या आहेत, इथे सुद्धा एक प्रवेशद्वार आहे. कदाचित ते पाणी आले त्याच्या खाली सुद्धा थोड्याशा पायऱ्या असणार आहेत. नंतर आम्ही तिथून पुढे निघालो चावंडा देवी मंदिराकडे. तर त्या चामुंडेचाच अपभ्रंश होऊन चावंड देवी असं झालेलं आहे. तर या मंदिराची आजही पूजा अर्चा केली जाते. गडापासून थोडंसं वरती तुम्हाला चालत चालत यावं लागतं, मग तुम्हाला हे मंदिर दिसतं. दीपमाळ आहे या मंदिराच्या तिथे. थोडेसे अवशेष आहेत बाकी जे गडाच्या मंदिराच्या समोर ठेवलेले आहेत. मंदिर आहे, छान रंगकाम वगैरे झालेलं आहे मंदिरात. आणि त्या काळी मंदिरावरती लिहिलेले हे नाव आहे श्री चावंडा. तुम्हाला वाचता येतंय का काय लिहिलेलं आहे? नक्की कमेंट करा मला. दर्शन घेतलं, थोडीशी रानफुलं आपल्याला जी काही भेटली आपण तिथे ती वाहिलेली आहेत आणि गड उतरायला सुरुवात केलेली आहे. छान असा सनसेट झालेला होता, वातावरण सुद्धा छान होतं, सूर्य मावळतीला गेलेला होता, त्याच्यामुळे खूप पटकन गड उतरून झालेला आमचा. जर तुम्ही कधी नाणेघाटाला येणार असाल किंवा या भागात जर असाल तर चावंड किल्ला नक्की फिरा. गडावरती पाहण्यासाठी खूप गोष्टी आहेत. या गडाचा इतिहाससुद्धा तुम्ही नक्की अनुभवा, वाचा, अभ्यास करा या इतिहासाबद्दल तुम्ही, आणि एकदा तरी तुम्ही नक्की चावंडला या.
खाली आलो, चहा वगैरे घेतला आणि घराकडे निघालो. मग आलेलोच आहोत तर म्हटलं तुम्हाला एकदा दाखवावं आपल्या शिवजन्मभूमी जुन्नर, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे इथे. थोडंसं थांबून देवाचं दर्शन घेतलं आणि म्हटलं अशाच प्रकारे आमची गडकिल्ले सक्सेसफुली होत राहो. तर तुम्हीसुद्धा वेळात वेळ काढून नक्की फिरत राहा. आणि हा व्लॉग कसा वाटला?